नमस्कार, एल्गार न्यूजमध्ये आपले स्वागत. जिल्हा परिषद मुलींची शाळा नंबर 2 आरग येथे विद्यार्थिनींनी भरवला आठवडी बाजार. जिल्हा परिषद मुलींच्या शाळेत आठवडे बाजार खरेदीसाठी पालकांची मोठी गर्दी. दिनांक 8 रोजी आरग तालुका मिरज येथील जिल्हा परिषद मराठी मुलींच्या शाळेत आठवडी बाजाराचे आयोजन केले होते. या उपक्रमात विद्यार्थ्यांनी सहभाग घेऊन आठवडे बाजाराचा अनुभव घेतला. यावेळी विद्यार्थी, विक्रेते व पालक, शिक्षक ग्राहक बनल्याचे चित्र पाहायला मिळाले. विद्यार्थिनींनी विविध वस्तू, भाजीपाला, फळे व खाऊच्या विक्रीतून आर्थिक उलाढाल केली. या आनंदी बाजाराचे उद्घाटन माजी सैनिक सतीश पाटील, अनिल कोरबू, पत्रकार निरंजन सुत्तार, मुख्याध्यापक दिलीप मगदूम यांच्या हस्ते करण्यात आले. शाळेतील मुलींना व्यवहार ज्ञान व गणित या संकल्पना या बाजारातून लक्षात याव्यात यासाठी हा उपक्रम राबवण्यात आला. शाळेच्या समोर विद्यार्थिनींनी विविध प्रकारची छोटी दुकाने थाटली होती. विविध वस्तू घेण्यासाठी पालकांनी मोठ्या प्रमाणात गर्दी केली. शाळेने आयोजित केलेल्या आठवडी बाजारात हजारो रुपयाची आर्थिक उलाढाल झाल्याची माहिती शाळेचे मुख्याध्यापक दिलीप मगदूम यांनी दिली. कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी अनेक पालकांनी व ग्रामस्थांनी विशेष मेहनत घेतली. या कार्यक्रमासाठी गावातील बहुसंख्य नागरिक आणि विशेषतः महिला वर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. परिसरातील सर्व उपस्थितांनी मुलींचे कौतुक केले. ओली भेळ, पाणीपुरी, वडापाव, इडली सांबर, इडली चटणी, लस्सी, सामोसे, बुंदी, गुलाबजाम, द्राक्षे, पेरू, बिस्किट, चॉकलेट आणि विविध प्रकारचा भाजीपाला यांच्या खरेदीचा मनमुराद आनंद सर्वांनी घेतला. ग्रामस्थांनी मुलींच्या उपक्रमाचे कौतुक करत विविध खाद्यपदार्थांची खरेदी विक्री करताना विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर आनंद ओसंडून वाहत होता.
आरगेचा गुरुवारचा बाजार आज बुधवारीच भरला. हे आज जो बाजार भरला, खरंच खूप आज मुलींना एक व्यावसायिक प्रशिक्षण देण्यासाठी जो शाळेने उपक्रम राबवलेला आहे, खरंच खूप प्रेरणादायी उपक्रम ठरलेला आहे. जिल्हा परिषद मुलींची शाळा नंबर 2 या शाळेचे सर्व व्यवस्थापक, मुख्याध्यापक असतील, शिक्षक असतील, तसेच जे व्यवस्थापक कमिटी असेल, तर गावच्या ग्रामस्थांनी जो उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे, हा खरंच अभिमान वाटतो. आज शाळेवरती किती प्रेम आहे हे आज दिसून आलं, कारण मुलांना पालकांनी जो बाजारात भरवण्यासाठी जे साहित्य दिलेलं आहे ते खरंच बाजार साहित्य देणं म्हणजे सोपं नाही आहे. एवढा उत्स्फूर्त प्रतिसाद दिला. खरंच शाळेचं गुणवत्तेबरोबर व्यवसाय प्रशिक्षण किंवा गुणवत्तेबरोबर स्पर्धा परीक्षेमध्ये उल्लेखनीय काम करत असलेला ही पोचपावती असं म्हणावे लागेल. मी पुन्हा एकदा आरग ग्रामस्थ वतीने, सैनिक परिवारातर्फे सर्व शाळेच्या मुख्याध्यापकां, शिक्षकांचे, व्यवस्थापकांचे खरंच खूप मनापासून आभार आहे. मुलींना एक व्यवसाय प्रशिक्षण असेल किंवा मुलांना आत्मनिर्भर बनवण्यासाठी हा उपक्रम खरंच लाभदायक ठरेल. धन्यवाद.
नमस्कार. आज आमच्या जिल्हा परिषद शाळा नंबर 2 आरग या ठिकाणी आमच्या शाळेचे वरिष्ठ मुख्याध्यापक श्री दिलीप मगदुम सर यांच्या प्रेरणेनं आम्ही सर्व शिक्षकांनी मिळून आमच्या बालचमूंचा आठवडी बाजार हा एक उपक्रम आयोजित केलेला आहे. हा उपक्रम आयोजित करण्याचा उद्देश म्हणजे आमची शाळा ही जिल्ह्यामध्ये नेहमीच गुणवत्तेच्या बाबतीत अग्रेसर असते, पण या गुणवत्तेसोबतच मुलांमध्ये व्यवहार ज्ञान असणं गरजेचं आहे. तसंच नवीन शैक्षणिक धोरणानुसार जे होऊ घातलेले व्यवसाय शिक्षण आहे ते विद्यार्थ्यांमध्ये अगदी प्राथमिक माध्यमिक लेवलपासूनच रुजवणं हे देखील गरजेचं आहे. त्या अनुषंगाने आज आम्ही आमच्या शाळेमध्ये बालचमूंचा आठवडी बाजार या उपक्रमाचं आयोजन केलेलं आहे. पालकांचा अतिशय उत्कृष्ट प्रतिसाद आम्हाला या ठिकाणी मिळाला. विद्यार्थिनींना व्यवहार कसा असतो हे समजलं. दर आठवड्याला गुरुवारचा जो आठवडी बाजार असतो तो फक्त आई बाबांसोबत जाऊन त्यांनी बघितलेला होता, पण आज प्रत्यक्षात या वस्तू विक्री करताना ती त्या पालकांची किंवा त्या आपल्या शेतकऱ्याची काय अवस्था असते ती देखील विद्यार्थिनींना अनुभवायला मिळाली. त्याचबरोबर आपण या व्यवहारामध्ये कुशल होण्यासाठी काय काय करावं लागतं याची धडपड गेली 4 दिवस झालं आमच्या विद्यार्थिनींमध्ये आम्हाला दिसून येते आहे. मी काय केल्यानंतर सर्वांपेक्षा सरस ठरेल आणि सर्वापेक्षा जास्त मला नफा होईल ही एक प्रवृत्ती त्यांच्यामध्ये गेली 4 दिवस झालं आम्ही सर्वजण शिक्षक पाहत होतो. आणि आमच्या या उपक्रमास तुम्ही पत्रकार मंडळींनी सुद्धा दाद दिली, त्याबद्दल आपलेही मनापासून आभार. धन्यवाद.